माजी खेळाडू श्री अनंत उपाध्ये व दिलीप चव्हाण यांचं क्रीडांगणावरती सहर्ष स्वागत. वारणा बाजारचे मॅनेजर श्री अनिल दीपक यांचं या ठिकाणी आपल्या क्रीडा नगरीमध्ये सहर्ष स्वागत. श्री सूरज निकम यांना विनंती करतो की त्यांनी श्री अनिल दीपक यांचा सन्मान करायचा आहे. सूरज निकम आमच्या मंडळाचे हितचिंतक व देणगीदार वारणा बाजारचे मॅनेजर श्री अनिल दीपक यांचा सत्कार आमच्या मंडळाचा खेळाडू श्री सूरज निकम यांच्या यांच्या हस्ते होत आहे. त्यांनी त्यांचा सन्मान करावा. अनंत उपाध्ये व दिलीप चव्हाण यांनी व्यासपीठावरती यायचं आहे. आमच्या मंडळाचा माजी खेळाडू, आमच्या मंडळाचा स्टार खेळाडू श्री अर्जुन बाबू निकम, श्री मोहन जाधव यांनी व्यासपीठावरती यायचं आहे. श्री अनंत उपाध्ये व दिलीप चव्हाण यांनी व्यासपीठावरती उपस्थित राहायचं आहे. अरे थांब.
स्वराज सांगली अजिंक्यतारा भादोले आपणाला हा शेवटचा पुकार आहे. स्वराज सांगली अजिंक्यतारा भादोले. छावा शिरोली विरुद्ध बाल भारत इचलकरंजी. छावा शिरोली विरुद्ध बाल भारत इचलकरंजी दोन्ही संघांनी तयारी करून घ्यायचं आहे. छावा शिरोली बाल भारत इचलकरंजी, स्वराज्य सांगली अजिंक्यतारा भादोले.
आमच्या मंडळाचे हितचिंतक व दरवर्षी आमच्या मंडळासाठी अष्टपैलू खेळाडू, उत्कृष्ट पकड व उत्कृष्ट चढाई यासाठी बक्षीस स्वरूपात ते आमच्या मंडळाला नेहमी मदत करतात. ते अर्जुन जाधव यांचं मी सहर्ष स्वागत करतो की त्यांनी व्यासपीठावरती यायचं आहे. आमच्या मंडळाचे खेळाडू श्री प्रदीप वडर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान करायचा आहे. प्रदीप वडर.
आमच्या किनी विद्यार्थी मंडळासाठी गेले अनेक वर्ष ते अष्टपैलू खेळाडू उत्कृष्ट पकड व उत्कृष्ट चढाई हे बक्षीस स्वरूपात ते आमच्या मंडळाला नेहमी मदत करत असतात. आमच्या किनी विद्यार्थी मंडळाचा माजी स्टार खेळाडू श्री मोहन जाधव यांचा सन्मान त्यांनी करावा. प्रदीप जाधव प्रदीप होडर हे मोहन जाधव यांचा सन्मान करतायत. Kolhapur जिल्हा असोसिएशनचे माजी उपाध्यक्ष श्री भगवानभाई पवार यांचा आमच्या किनी विद्यार्थी मंडळ किनी या क्रीडानगरीत आगमन झालेलं आहे. त्यांचं मी मंडळातर्फे सहर्ष स्वागत करतो.
स्वराज सांगली अजिंक्यतारा बादोले आपणाला हा शेवटचा पुकार आहे. बादोले आणि स्वराज सांगली दोन्ही संघांनी ताबडतोब क्रीडांगणावर यायचं आहे. स्वराज्य सांगली अजिंक्यतारा बादोले.
Kolhapur जिल्हा असोसिएशनचे उपा माजी उपाध्यक्ष श्री भगवान पवार भाई यांचं सहर्ष स्वागत.